नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्न न झालेल्या तरुण तरुणींसाठी आकर्षण विषयी मार्गदर्शनपर लेख. आकर्षण एक सुंदर भावना. कोणाची तरी कशाची तरी भुरळ पडणे, भारावून जाणे, एखाद्याचा आपल्यावर असणारा प्रभाव म्हणजे आकर्षण. अनेक लेखकांनी या अनुसरून पुस्तक, नॉवेल्स लिहिले आहेत. त्यापैकी एक म्हणजे रोंडा बायर्न लिखित the secret या पुस्तकामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सिद्धांत खूप चांगल्या प्रकारे समजून सांगण्यात आला आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी तो निश्चित वाचला असेल. लॉ ऑफ अट्रॅक्शन हा सर्वच बाबतीत उत्तमरित्या काम करतो. ही कन्सेप्ट सायंटिफिकली खरंच वर्क करते. आपण आपल्या ध्येयापासून ते आपल्या नातेसंबंधांपर्यंत या सर्व गोष्टी या सिद्धांताने मिळवू शकतो. आता चर्चा करूयात भावनाशील आकर्षणाची, म्हणजेच दुसऱ्या व्यक्तीबद्दल वाटणाऱ्या आकर्षणाची. कॉलेजमध्ये सेम क्लासमध्ये असणारा मुलगा मुलगी किंवा ऑफिसमध्ये असलेल्या कलिग्समध्ये आकर्षणाची भावनाही जागृत होऊ शकते. आकर्षणाला असा काही स्पेसिफिक नियम नसतो, म्हणजे एखाद्याला समोरच्याची कोणतीही गोष्ट आवडू शकते आणि तो समोरच्या व्यक्तीकडे खेचला जाऊ शकतो. कोणाला कोणाचा स्वभाव आवडतो म्हणून आकर्षण असतं. कोणी सौंदर्य पाहून आकर्षिला जातो, तर कोणाला समोरच्याचं व्यक्तिमत्व खूप प्रभावी वाटतं म्हणून अनेक जण आकर्षित होतात. अट्रॅक्शन, सहवास हवा हवासा वाटणं, ती व्यक्ती आवडायला लागणे आणि मग प्रेमात पडणे, असे सर्वही एक प्रोसेस असते. From attraction to fall in love deeply. आकर्षण खूप कॅज्युअली असतं आणि ते टेम्पररी आणि परमनंट दोन्हीही असू शकतं. परमनंट अट्रॅक्शन असेल तर आकर्षणाचे रूपांतर प्रेमात होते आणि अतोनात प्रेम आहे म्हणून प्रेमाचं रूपांतर लग्नात होते. पण क्षणिक आकर्षणाचं काय? ते तर फक्त त्या त्या क्षणापुरतं असतं. पण आज समाजात कित्येक तरुण तरुणी या विळख्यात अडकलेले दिसतात. क्षणिक सुख, क्षणिक भावनेच्या आहारी जाऊन नको ते कृत्य करतात. फक्त आणि फक्त आकर्षण आणि शारीरिक आकर्षण असल्यास वासनेच्या आहारी जाणे कितपत योग्य आहे? खरंच फिजिकल अट्रॅक्शनला महत्त्व द्यावे काय एवढे?
आजच्या सर्व तरुण पिढीला हे प्रश्न पडतात, पण मित्रांनो सावधान. शारीरिक आकर्षण हे फक्त त्या क्षणापुरता मर्यादित असतं. ही शारीरिक आकर्षणाची भावना मनात डोकावत जरी असली तरी या भावनेला हवा देऊ नका, यात अडकू नका. भावनेच्या आहारी जाऊन आपले आयुष्य खराब करून घेऊ नका. आकर्षण असावं ते काही वाईट नसतं. आकर्षण असावं ते आपल्या ध्येयाचं, रंगीबेरंगी निसर्गाचं. आणि समजा एखाद्या व्यक्तीचे पण आकर्षण असले तरी स्वतःच्या भावना पडताळून पहा की नेमक्या कुठल्या गोष्टीने तुम्ही समोरच्याकडे आकर्षित झाला आहात. विशेषतः तरुण पिढीला सांगावेसे वाटते की सोसायटी किंवा तुमच्या ग्रुपमध्ये कूल दिसावं म्हणून रिलेशनशिपमध्ये जाणं, सामाजिकरित्या अमान्य कृत्य करणं हे वागणं योग्य नाही. कारण पुढे चालून या गोष्टी आयुष्य बरबादच करतात. कधीच क्षणिक आकर्षणाला बळी पडून असे वागणे योग्य नसते. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल वाटतं की तुम्ही या व्यक्तीशिवाय राहूच शकत नाही, याचा अर्थ तुम्ही ऑलरेडी त्या व्यक्तीच्या प्रेमात पडलेले आहात. हे म्हणजे लाईफ लॉंग वाटणारे अट्रॅक्शन ज्याचे रूपांतर प्रेमात झालेले आहे. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती आवडली, तुम्ही प्रेमात पडला तर त्या व्यक्तीच्या सहवासात राहा, त्या व्यक्तीला समजून घ्या, त्या व्यक्तीचे स्वभाव, वैशिष्ट्ये, आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. डिफरन्स ऑफ ओपिनियन असेल तरी त्यांच्या मतांचा आदर करा. इमोशनल अटॅचमेंट किती आहे हे बघा. पण हे सगळे करण्याआधी स्वतःला प्रामाणिकपणे विचारा की हे सर्व क्षणभंगूर आहे की खरंच आहे. आपले फक्त आकर्षण नसून समोरच्या व्यक्तीवर खरे प्रेम आहे. कारण फसवणे आणि फसवले जाणे हा आजकालचा ट्रेंड बनत चालला आहे. कोणाला फसवू नका आणि कोणाकडून फसवले पण जाऊ नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.